मला दाखवते देवाला. आवाज बसल्यानंतर थोडं थोडं थोडं
नंतर ना आपण तयारी वगैरे केली ना, फोटो काढा.
काढू घे. बस. शुभ दुपार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर व्हिडिओची सुरुवात आहे ना, तर दुपारची केली आहे. दुपारचे वाजले दीड आणि आमची आरती वगैरे झाली आहे मगाशीच. देवाला पण दाखवला आता जेवायला आणि पुरणपोळ्या बनवायला घेतल्या आणि आईने घेतल्या पातवड्या बनवायला. कारण देवाला आहे ना पातवड्या काही बनवल्याच नव्हत्या आम्ही. तर आई आज बनवते, पानं नव्हती म्हणून. तर चला तुम्हाला घेऊन जाते आतमध्ये. आणि आमच्याकडे आहेत ना काही ना काही चालूच असतं, यांचं मुलींचं तर म्हणजे चालूच असतं काही ना काही. आज पण आमच्याकडे एक वारले बाई, तर त्याच्यामुळे आहे ना तर सगळे देवबी अर्धं नेलं, दोन ठिकाणी झाले ना तसं मग देवबी वगैरे नेलं. आता देव काय अर्धं राहिलं, तर आता बघू आता संध्याकाळचे कसं काय देव नेतात ते, आणि तुम्हालाही दाखवते. आपली गणपतीची पूजा झालेली आहे, सकाळीच पूजा केली मी. आणि माझा आवाज जास्ती बसते ना त्याच्यामुळे मी काही शूट केला नव्हता. इकडं आपली आई आहे ना, इकडं आई बनवते लोंढ. आईने आणलं पानं जमा करून आणि बनवून घेते लोंढ. आणि इकडं चालू आहे पुरणपोळीचं जेवण, नैवेद्य बनवायसाठी दाल केले उकडले. आणि इकडे काही वडं बनवायला घेतल्या, इकडे वडे बनवायला घेतल्या ना. इकडे आपली भाक चना मसाला आणि इकडे वरण आणि इकडं अशी भात पण आहे या साईडला भात आणि इकडे पीठ आणि तशी पीठ वगैरे काढून ठेवले. इथं भात ठेवले, इकडे घेतल्यानं वडं बनवायला गरम गरम जेवायला. आमची मंडळी सगळी गेली आहे घरी. नाही आई कसं वाटतं घर शांत शांत? मेन माणसं आमची गेली सगळी आणि एक कलाकार आहे आमचा वा सगळा तोर पोर तोर पोर. आईचं नुकसान किती गेलाय सांग सांग आई कशी आई आजाराला भारी आहे का नाही वेदिका? किती जणांना भारी आहे
अंडी फोडली आमची,
आई? दहा दहा पोरा पोरा हा तर आरसा नाही फोडला ती सांगते ती.
आरसा फोडला.
पण एवढं नुकसान तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघताच व्हिडिओ. तर वेदिका आहे ना एवढं नुकसान करतं ना आमचा घरात तर करतं तर करतं, मामाच्या घरी पण आली ना आई बोलते तिला बोर्डिंगला टाक.
आणि कोणी बोलली मी नाही खाऊन काय मी एशी का तिची पाठी गेलेलो.
तिच्या पप्पाला सांगतो टाक बोर्डिंगला, पण नाही टाकत ना ती.
आई अंडी नाही भरली.
पण ती बघ
बोलले असते तर अंडीच्या पिल्ली निघली असती.
ही आहे ना तिला हिला आता बोर्डिंगला टाकायची वेदिका.
जा.
तिला फुलं पाहिजे कंपवास त्यांनी मागवले. कसली मागवले दाखव मला. त्यांनी मामाला सांगितले ना कंपोस्ट मागवले ना, मागवले ना, कशी मागवले?
सर्वजण जेवतो, जेवून घेतो, भूक लागली आहे. नंतर पुरणपोळ्या बनवायला घेतो. तो पण आई आपली पातोड्यांचं लोंढं बनवतं, मग आपण पण आता जेवून घेऊ आणि नंतर पातोड्या बनवू, या पुरणपोळ्या बनवू दोघीजणी आम्ही. तर भेटूया नंतर, बाय बाय. संध्याकाळचे वाजलेत पावणे पाच आणि आमची मंडळी आली सगळी देव विसर्जन करायला. कॅम्पातली गेलेली मंडळी परत आले पाच नंबरवरून.
दोनों मिलते हैं क्या है? वो नहीं, वो नहीं मिलेगा. नहीं नहीं नहीं, फोटो भी तो नहीं दे मैंने सब. नहीं नहीं
हे बघा, आणि मामा बसले के टी एमवर.
नहीं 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 नहीं, देना ही नहीं.
तुम्ही फोटो पण नाही कालचं, हे कालचं फोटो पाठवलं नाही तुम्ही आमचं. के टी एमवर बसले मामा, एक ट्रायल मारले मगाशी, पुसक्यान गेला आणि पुसक्यान आला. हम्म काय माहिती ना, मामा गेले गोगल घालायला, त्याला गोगल घालून चष्मा घालून के टी एम बसायचं आहे, पूर्ण कॅन गाय जायचं त्याला. छोटू ट्राय करतो. सर्वांची तयारी झालेली आहे आणि दिदीचा तर पहिले झाल्या, ते त्यांचं देव होता ना ते तसे गावात देव आहे ना त्यांचा मोठ्या बाप्पांचा, तर त्यांचा देव विसर्जन करायला आलती ती सर्वजण. तर ती पण इकडं आली लगेच, का मामांचा पण देव लगेच निघल, पण मामांचा देव निघाला अजून उशीर आहे, कारण त्याला आपला जागा तिथं समोरच आहे, पुढं आहे पाच मिनिटाच्या अंतरावर. तर थोडा वेळ आम्ही थांबू आणि नंतर जाऊ. तर बरंचसं देव असतात गावातलं, आपला देव उचलला का कोणता ना कोणता असतानाच जायचं, आपण आरती वगैरे करायची आणि यायचं विसर्जन करून, म्हणून आम्ही थांबलो. आता मामा फुल रिॲक्शन मध्ये आले. मामा पहिले हाफ चड्डी होती, आता फुल चड्डी घालून आले.
वाह वाह बेटे वाह, इसको कहते हैं गिर गया.
पॅन्ट घालून आता पूर्ण पॅन्ट घालून आले. हा ए आता मामा एक राऊंड मारता आमचा, बघू चला त्याचा एक राऊंड मिक्सरचा. मामा गेला राऊंड मारायला, आता येईल डुमटू. वरून कसं कॅमेरा येईल बघ. अरे बाई
ओय सर्कल.
बाई गिर जाएगा.
मी करतो ठोकला आता माणसाला.
अजून आपले दिवस भरले नाही.
आजा उधर दे रे.
हाँ, भगवान के घर में देर है.
जगह नहीं है, जगह नहीं है.
जगह नहीं, ऑलरेडी एक है.
ऑलरेडी भरा है सब. अरे फोन पर.
ए नाही, तू व्हिडिओ मध्ये आला तर व्हिडिओ चांगला नाही येणार.
असं वाटतंय असं वाटतंय लहानपणाची गाडी मामा चालवतोय.
हा, पाच नंबर असं वाटतं पाच नंबरची शामूच्या दुकानात गाडी आणली आणि तिची मजा घेतो.
हा.
नाही, ते नाही का बर्थडेला गिफ्ट आणतात तसा.
अहो, आपली बुलेट आहे ही काय या.
आमच्या एक भाच्याचं फोटो सेशन चालू झालेलं आहे आणि मामा काढतो फोटो. मामा झाले फोटोग्राफर. मामा सध्या आली, सगळ्यांचा फोटोग्राफरच ठेवले त्याला आम्ही. हे बघा भाचा बघा आमचा. हे याला किती वा- वर्ष किती वा चालू आहे?
पंधरा.
अरे रे रे रे, पंद्रह साल में ये सब कुछ कर रहे हैं. अजून फोटोच काढून होत नाही.
कुठे जायचे?
इकडे बघा माग सगळी जण फोटो काढताना आमची तयारी झालेली आहे.
काय बोलतोय?
आणि चिकू आत्ताशी उठले ना, चिकूने घातले गोंगाट इकडे बघ.
चल माझ्यासोबत चल चल.
बाप्पा पूर्वाला जायचे ना, बाप्पा घराला जायचे आणि चिकू आत्ताशीच उठले बघ.
चिकू पाहिलं दोघाही.
तयारी झालेली आहे त्याची. हे बघ फोटो बी झाला काढून मस्त. आणि काय झालं, याची पण क्लास गेली आजची.
त्यांना सांगतो
आता इकडे बघा यांचा फोटो बघा, आगले वेगळे. काय करशील यांना? बघ केस, बघ बघ केस.
शाळेत जायचं उद्या.
काय बोलावं यांना. हे बघा बाबा आमचा भाचा म्हणजे काय, सगळे जसे हिरोच आहेत.
नॉन सायन्स
आणि इकडे दीदीचा पण आल्यात आपली. दीदीची गाडी कुठं आहे? दीदी तुझी कुठं बाईक आहे? तर इकडं आपल्या आता आरतीची तयारी चालू झालेली आहे. आणि नाही आता आरती तीन होतील, आता आरती येईन. मग अशी आम्ही पुरणपोळ्या पण बनवल्या ना, देवाला दाखवाल ना, बाकीच्या ठेवल्या ना तशाच नंतर बनवू आपण. आणि इकडं आता देवाला काढायची तयारी चालू झालेली आहे. आता इथं रांगोळी वगैरे भरू आणि देवाला काढू. दीदी घे चल पावला काढायला. दीदीचं चालू आहे, पावला काढते काय फोटो. थांब, दीदीला पावला काढू दे, मग फोटो काढेल.
हा
चिकू फोटो. दीदी माझा पण
येस. आठ दिवस झाले पण एक फोटो नाही काढला.
चला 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 काढा काढा.
मी एक काढा.
ए आरती करा, पाया परा चला. कोकाला घेतले.
पेन गेले चला.
तर आपला देव पण काढले बाहेर आणि आरती वगैरे सर्वजण करतात.
माचीस देत माचीस माचीस. ए माचीस दे ग राधे.
झाली खाली खाली नाही तर देवाला घेतले आरती करायला. ग्लास.
खाली नको लगेच लगेच नको, नंतर उतरू आपण. खाली होता.
सिरियल नाही चालू आहे हा.
अरे येतो.